आज इथे मी छानपैकी चीज गार्लिक लच्छा पराठा तयार करून घेतलेला आहे. टोमॅटो केचप सोबत हा पराठा अतिशय सुंदर लागतो, जरूर करून बघा. तर हा चीज गार्लिक लच्छा पराठा कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त असा चटपटीत पदार्थ करणार आहोत जो की लहान मुलांना देखील आवडेल. आज आपण करतोय चीज गार्लिक पराठा. तर पण चीज गार्लिक पराठा जरी असला तरी आपण ह्याचा लच्छा पराठा तयार करणार आहोत जो की अतिशय सुंदर लागतो चवीला, जरूर करून बघा. तर हा गार्लिक चीज किंवा चीज गार्लिक पराठा कसा करायचा पटकन रेसिपी सुरू करूयात. तर चीज गार्लिक पराठा तयार करण्यासाठी आधी आपण त्याची कणिक मळून घेऊयात. तर इथे एका परातीमध्ये मी साधारण 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालतीये, मिक्स करून घेऊयात. आणि हे मिक्स करून झालं की जसं आपण पोळीसाठी कणिक मळतो अगदी तशीच कणिक आपल्याला ह्याची मळून तयार करायची आहे. तर आता ही पोळीला जशी आपण कणिक मळतो अगदी तशीच ही कणिक इथे मी मळून तयार केलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा मस्त सॉफ्ट कणिक मळलेली आहे. तर आता साधारण 10 मिनिटं ही कणिक आपण झाकून ठेवूयात आणि रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता इथे आपली कणिक रेस्ट होण्यासाठी ठेवलेली आहे, तोपर्यंत इथे आपण आतली थोडीशी स्टफिंग तयार करून घेऊयात. तर मी गॅस चालू केलेला आहे. या गॅसवरती ही जी अशी चाळण येते ना किंवा ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आणि हा झाऱ्या आणि ह्याच्यामध्ये मी साधारण 4 ते 5 लसूण पाकळ्या मोठ्या मोठ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या लसूण पाकळ्या छानपैकी ह्याच्यावरती आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा छानपैकी हे आपले लसूण इथे छानपैकी भाजले गेलेले आहेत. थोडेसे काळे डाग आले तरी सुद्धा चालू शकतं. तर आता हे एका वाटीमध्ये काढून घेतेय मी आणि छानपैकी हे खलबत्त्याने ना हे बघा हे ठेचून घ्यायचे. तर हे बघा हे छानपैकी असं मी ठेचून घेतलेलं आहे. इझिली ठेचलं जातं कारण आपण लसूण भाजून घेतलेलं आहे म्हणून. हे बघा आता हे ठेचून झालं की याच्यामध्ये आपण पुढचे जिन्नस घालून घेऊयात. तर यामध्ये घालतेय मी थोडेसे मिक्स्ड हर्ब्स, त्याच्यानंतर घालतेय चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स तुमच्या आवडीप्रमाणे, आणि यामध्येच घालतेय ओरेगॅनो, त्यानंतर यामध्येच घालतेय बारीक चिरलेली कोथिंबीर आणि यामध्ये घालतेय एक साधारण एक छोटा चमचा तेल. तुम्ही इथे साजूक तूप वापरलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही.
मस्त. आणि यामध्येच घालतीये चवीनुसार मीठ. थोडंसंच मीठ घालायचं, जास्ती मीठ घालण्याची गरज नाही. त्याच्यानंतर आता हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊयात. हे बघा मस्त. यामध्ये तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही इथे लाल तिखट जरी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा मस्त. तर हे आपलं आतलं स्टफिंग बनवून तयार आहे.
2,
तर इथे आपलं सारण बनवून तयार आहे आणि कणिक सुद्धा छानपैकी मुरलेली आहे. तर आता ह्याच्यामधून आपण तुम्हाला जसा मोठा हवाय छोटा हवाय त्या हिशोबाने इथे एक कणकेचा गोळा घ्यायचा. हे बघा एकसारखा करून घ्यायचा हातावरती आणि सुक्या पिठामध्ये इथे घोळवून घ्यायचा आणि छानपैकी जशी आपण पोळी लाटतो अगदी तशीच ह्याची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
नाही हे नाही. Johnny Johnny.
2,
तर हे बघा छानपैकी इथे ह्याची मी पोळी लाटून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये काय करायचं, हे जे आपण स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे हे स्टफिंग ह्यावरती घालूयात. मस्त. आणि हे स्टफिंग ना ह्याच्यावरती असं पसरवून घ्यायचं. हे बघा सगळ्या बाजूने इझिली पसरले जातं कारण आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल देखील घातलेलं आहे ना. हे बघा अशा पद्धतीने सगळं पसरवून घेते.
2,
तर इथे मिक्स्ड हर्ब्स, ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घातले तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर आता यावरती मी प्रोसेस चीज खिसून घालतीये. तुम्ही इथे मोझरेला चीज जरी घातलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही.
ऑफिसला होता काय?
हे बघा अशा पद्धतीने मस्त.
गेला का भावी का नाही? लगेच गेला म्हणजे पैसे घेऊन गेला येऊन थोडक्यात.
2,
तर इथे सगळीकडे छानपैकी असं चीज पसरवून झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता यावरतून पण थोडेसे मिक्स्ड हर्ब्स, थोडेसे चिली फ्लेक्स
लगेच गेला. म्हणजे घेऊन
आणि ओरेगॅनो घालून घेतीये, म्हणजे त्याची चव छान उतरते. हे मिक्स करून झालं, हे घालून झालं की यावरती थोडेसे तीळ घालतीये मी.
कोण दोघं हे दोघं
तुम्ही इथे कलोंजी जरी वापरली ना तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा
सिंगल गेले.
मस्त. तर हे थोडंसं हातानेच प्रेस करून घेऊयात आपण. आणि हे प्रेस करून झालं की आता ही साईड उचलायची, हे बघा, आणि हे रोल करत जायचं.
कोण त्यांनी म्हणजे कोणी गाव सुसर होते.
हे बघा अशा पद्धतीने.
हा, मग काय म्हणतात?
दाबून छानपैकी रोल करायचं. सैलसर गोल आपल्याला किंवा ही वळकुटी सैलसर ठेवायची नाही, हवा कुठूनही जास्ती गेली नाही पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. तर हे बघा अशा पद्धतीने हे छानपैकी प्रेस करायचं असं मस्त. आणि आता ना काय करायचं, एक सुरी घ्यायची आणि सुरी घेऊन ह्याचे ना मधोमध हे बघा असे दोन भाग करून घ्यायचे मस्त. हे बघा हे दोन भाग आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत.
2,
तर हे बघा हे दोन भाग असे वेगळे करून घ्यायचे. बघू शकाल इथे तुम्ही ऑलरेडी छानपैकी पदर देखील सुटलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आणि काय करायचं, ह्याच्यातला हा एक पोर्शन घ्यायचा आणि ह्याची अशी गुंडाळी करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने, हे अशा पद्धतीने हे बघा हे आत दाबायचं थोडंसं आणि ह्याची गुंडाळी तयार करून घ्यायची अशा. हे बघा हे अशा पद्धतीने हे प्रेस करून घ्यायचं. आणि ही जी दुसरी जी आहे ना वळकुटी आपण कापून घेतलेली, ही वळकुटी देखील ह्याच्या भोवती अशी गुंडाळून घ्यायची. हे बघा हे चिकटवून घ्यायचं असं इथे आणि ह्याची पण ह्याच्या भोवती वळकुटी तयार करायची. हे बघा मस्त. आणि हे छान प्रेस करायचं. हे बघा मस्त दिसतंय ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही लेयर्स खूप सुंदर पडलेले आहेत. हे बघा. आणि यावरती आता थोडंसं सुकं पीठ गव्हाचं भुरभुरवून घ्यायचं आणि छानपैकी ह्याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. हे बघा एकसारखं करायचं आणि अलगद हाताने ह्याचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे.
2,
तर हे बघा हा छान पराठा मी इथे लाटून घेतलेला आहे, बघू शकाल तुम्ही. आणि सारण सुद्धा छानपैकी पसरलेलं आहे आणि ऑलरेडी इथे पदर सुद्धा छान सुटलेले आहेत. तर आता भाजून घेऊयात. तर गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. आता अलगद हाताने हा पराठा यावरती घालून घ्यायचा आहे आणि छानपैकी दोन्ही साईडनी शेकून घ्यायचा आहे, खरपूस शेकून घ्यायचा.
2.
तर आता एक साईड छानपैकी थोडीशी शेकून झाली आणि थोडेसे असे बबल्स दिसू लागले की आपण ही साईड पलटवून घेऊयात. मस्त. हे बघा. आणि या साईडने आता आपण थोडंसं तेल सोडून घेऊया. तुम्ही तूप जरी वापरलं तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो तेलाची चव छान लागते म्हणून मी तेल घालून घेते ह्याच्यामध्ये. आणि असंच तेल घालून आपल्याला दोन्ही साईडनी छानपैकी भाजून घ्यायचं आहे. ऑलरेडी इतका सुंदर खमंग सुवास दरवळतोय ना घरात.
जबरदस्त. आणि मेन म्हणजे या लसणाचा खूप सुंदर सुवास देखील येतो आणि चव देखील खूप सुंदर लागते. तर आता हे बघा, एक साईड भाजून झाली, वरतून तेल सोडून घेतलं की आता खालची साईड सुद्धा आपण छानपैकी शेकून घेऊयात आणि ही खालची साईड पलटवून घेऊयात. तर हे बघा, एक साईड छान शेकून झालेली आहे, पलटवून घेतली आहे आणि या साईडने सुद्धा आता आपण छानपैकी तेल सोडून घेऊयात. बघू शकाल इथे तुम्ही लेयर्स ऑलरेडी किती सुंदर दिसतायत. आता दोन्ही साईडने खरपूस भाजून घेऊयात. तर हा पराठा इथे छानपैकी भाजून झालेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. आता गॅस बंद करतेय आणि हा पराठा आपण अशा पद्धतीच्या एका जाळीवरती काढून घेऊयात, जेणेकरून तो सॉगी होणार नाही आणि छान असा खरपूस लागेल. तर आता ह्या जाळीवरती काढून घेतलेला आहे. हा पराठा आपण छान सर्व करून घेऊयात. तर इथे हा पराठा छानपैकी मी सर्व करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त खरपूस भाजलेला आहे आणि लेयर्स बघू शकाल इथे तुम्ही अतिशय सुंदर आलेले आहेत आणि अतिशय सुंदर लागतो चवीला. हा पराठा तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप सोबत देखील हा पराठा खूप छान लागतो. जरूर करून बघा. इवन लहान मुलांच्या डब्यात देण्यासाठी सुद्धा एक मस्त ऑप्शन आहे. लहान मुलांना देखील हा पराठा खूप आवडेल, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.